विवाहितेच्या हातात बाहुली, टाचण्या आणि रहस्यमय गूढ. जारण हा मराठी चित्रपट जर तुम्हाला भयपट, गूढकथा आणि रहस्य अशा गोष्टींमध्ये रस असेल तर हा चित्रपट तुम्हाला आवडू शकतो. A and N Cinemas L L P आणि A three Events and Media Service Production प्रस्तुत जारण हा चित्रपटाचा ट्रेलर नुकताच लॉन्च झाला. या चित्रपटाचे लेखन व दिग्दर्शन ऋषिकेश गुप्ते यांनी केलेले आहे, तर अमोल भगत आणि नितीन भालचंद्र कुलकर्णी यांनी निर्मितीची धुरा सांभाळली आहे. या चित्रपटात अभिनेत्री अमृता सुभाष, अनिता दाते मुख्य भूमिकेत आहेत. हा वुमेन सेंटरिझम चित्रपट आहे. या चित्रपटाचे ट्रेलर प्रदर्शित करण्यात आलं. यामध्ये अमृता सुभाष ही राधा हे कॅरेक्टर साकारत आहे, तर अनिता दाते ही गंगुटीचं पात्र साकारत आहे. मराठी चित्रपटांमध्ये एखाद्या चित्रपटाच्या टीजर पासून रिव्ह्यू बनवणं हे खूप दुर्मिळ चित्रपटांच्या बाबतीत होतं. त्यातला एक चित्रपट म्हणजे जारण. आता ट्रेलर बद्दल बोलायचं झालं तर ट्रेलर बघून चित्रपट अप्रतिम असेल असं वाटतंय, कारण त्यातली सिनेमॅटोग्राफी, एडिटिंग कमाल आहे, साऊंड सिस्टीम अप्रतिम आहे. एका हॉरर फिल्मला जे आवाज असतात, जे ऐकून भीती वाटते, ते ट्रेलर मधून जाणवतं. जे शॉट्स कॅप्चर्ड वाड्याचे कुलुपाचे कमाल आहेत. हा एक कौटुंबिक भयपट आहे. करणी, जारण यासारख्या गोष्टींमुळे एका कुटुंबाला सहन करायला लागणाऱ्या यातना हा चित्रपट मांडतो. मानवी भावनांचा आणि दुहेरी आयुष्याचा शोध घेणारा प्रवास आहे. प्रेक्षकांना एक वेगळा भयगूढ अनुभव देण्याचा प्रयत्न आम्ही जारणमधून केला आहे. आम्हाला खात्री आहे की आमचा हा चित्रपट रसिकांना नक्की आवडेल, असे दिग्दर्शक ऋषिकेश गुप्ते यांनी सांगितले. जारण म्हणजे ब्लॅक मॅजिक. जारण या चित्रपटाच्या निर्मितीमागे एकाच वेळी भय, रहस्य आणि भावना प्रधानता यांचा मिलाफ प्रेक्षकांसमोर आणण्याचा प्रयत्न या चित्रपटाच्या माध्यमातून करण्यात आला आहे. ऋषिकेश यांच्या दिग्दर्शनातून हे कथानक अधिक परिणामकारक बनले आहे. अनेक वर्षांनी अभिनेत्री अमृता सुभाष मराठीमध्ये पदार्पण करत आहे, त्यामुळे तिचे फॅन्स नक्कीच खुश होणार आहेत. अमृताने चित्रपटासाठी विशेष मेहनत घेतली आहे. या चित्रपटाच्या दरम्यान अभिनेत्री अमृता सुभाषने एका बंगल्यामध्ये एकटीने राहणे पसंत केले, जेणेकरून चित्रपटात तिची व्यक्तिरेखा तितक्या ताकदीने दिसेल. तर अनिता दाते देखील चित्रपटासाठी विशेष मेहनत घेतली आहे. तिने चित्रपटासाठी अहिराणी भाषेचा वापर केला. तसेच तिच्या चेहऱ्यावरील हावभाव एका थरारक चित्रपटाला जसा अपेक्षित असतं अगदी तसं तिने साकारलेलं आहे. तर हिंदी चित्रपटसृष्टीतील एक मोठं नाव, ज्यांनी welcome, Singh is King, Bhool Bhulaiyaa two आणि थ्री सारखे चित्रपट दिग्दर्शित केले, ते अनीस बाझमी या चित्रपटाला प्रस्तुतकर्ते म्हणून लाभले आहेत. या चित्रपटात राजन भिसे, किशोर कदम, सीमा देशमुख, विक्रम गायकवाड, ज्योती मालसे, आमनी जोशी, दुर्वा देवधर हे देखील कलाकार आहेत. मला जर विचाराल तर लपाछपी नंतर मराठीमध्ये बऱ्याच वर्षांनी असा हॉरर मूवी येतोय जो प्रेक्षकांना खुर्चीत खिळवून ठेवेल. त्यामुळे चित्रपट प्रदर्शित होण्याची उत्सुकता वाढली आहे.